नेमबाज स्वप्नील कुसळे यानं पॅरिसमध्ये ऑलिम्पिक या प्रतिष्ठेच्या क्रीडा महोत्सवात 50 मीटर रायफल 3 पोझिशन या प्रकारात ऐतिहासिक ब्रॉन्झ पदक पटकावत भारताचा तिरंगा जागतिक स्तरावर फडकवलाय. तर आज स्वप्नील कुसळे याचं पुणे विमानतळावर आगमन होताच जल्लोषात स्वागत करण्यात आलं. या स्वागताला महाराष्ट्रभरातील इतर नेमबाज खेळाडू उपस्थित होते. स्वप्नील कुसळे यांचे मित्रपरिवार व गुरुजन वर्ग यांनी ढोल ताशांच्या गजरात हार फुलांची उधळण करत जंगी स्वागत केलंय. त्याच्या या उत्तुंग कामगिरीला सलाम करण्यासाठी एक विशेष सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा समारंभ श्री शिवछत्रपती क्रीडा नगरी, म्हाळुंगे बालेवाडी, पुणे येथे आयोजित केला होता.
खूप छान वाटलं सगळ्यांचं स्वागत, म्हणजे सगळं नियोजन. आणि पहिलं तर माझं असं होतं की पहिलं बाप्पाचं दर्शन करायचं आहे. ते मी सगळ्यांना सांगितलं की जे तुम्हाला आवडेल ते करा, पण पहिलं माझं आहे की बाप्पाकडे दर्शन जाऊन तिथं आरती करायची आहे. आणि त्याचं ते त्यांनी केल्याबद्दल आणि दगडूशेठ ट्रस्ट आणि सगळ्या आपल्या ज्यांनी पण आयोजन केलं त्यांनी सगळ्यांचा आभारी आहे मी. आणि इथं आल्यानंतर माझं हे म्हणजे दुसरं घर असं म्हणू शकता की इथं आल्यानंतर मला असं वाटतं की इथे झोप पण छान लागते. तुम्ही कधी ट्राय करू शकता सर. घरापेक्षा इथे छान झोप लागते मला, असं मी सांगू शकतो.
स्वप्नील, तू शूटिंगकडे कसा वळलास? म्हणजे तुला शूटिंगची आवड कशी निर्माण झाली की आपण शूटिंगच करायला पाहिजे असं तुला कधी क्लिक झालं?
पूनम, पूनम.
जेव्हा वडिलांनी क्रीडा प्रबोधिनीमध्ये भरती करवली, त्यानंतर मी एक वर्ष सांगलीमध्ये होतो. त्याच्यानंतर I think त्याच वर्षी 2008 साली युथ कॉमनवेल्थ गेम्स इथे चालू होते याच रेंजवरती. अँड तेव्हा टीव्हीवरती मी फायनल्स बघतो शूटिंगचे आणि तेव्हा तो शूटिंगचा गेम होता तो काहीतरी इंटरेस्टिंग वाटला होता मला की काहीतरी वेगळं आहे बाकीच्या खेळांपेक्षा. आणि त्याचे ते पाहून मला खूप काही आतमध्ये वेगळं वाटलं होतं की हा, ह्याच्यामध्ये मी काहीतरी चांगलं करू शकतो किंवा ही याची मला आवड आहे याची. सो तेव्हापासून माझं शूटिंग स्टार्ट झालं मग.
Swapnil.
तुषार.
स्वप्नील, मध्ये बघून बोल.
3P 3P 3
तिकडनं विचारू, इकडनं विचारू.
ठीक आहे.
स्वप्नील.
3P is a very strong event. It's a very difficult event. It's dominated by European shooters a lot. उनको बहुत प्रैक्टिस रहता है, पूरे साल भर वो लोग शूट करते हैं. We had not reached the finals till you made it to the finals. क्या प्रेशर था दिमाग में, क्या थॉट्स थे? Because हमने कभी किया नहीं था. You didn't have a reference point कि इसने फाइनल में खेला था तो मुझे ये नहीं करना या ये करना है. How did you manage that? How did you manage the pressure of handling the final? Because you were in the fifth position for some time और फिर आपने स्टैंडिंग पोजीशन में आपने आगे किया, तो पूरा प्रोसेस कैसा था, क्या दिमाग में चल रहा था, वो बताएंगे?
पहिलं तर आपलं जे गव्हर्मेंट आहे, इंडियन गव्हर्मेंट, त्यांचा खूप सपोर्ट आहे याच्यामध्ये की त्यांनी बाहेरच्या देशामध्ये जे कॅम्प्स लावले आणि त्यांनी ज्या प्रकारे फायनान्शियल सपोर्ट केला की ॲम्युनिशन टेस्टिंग असते. 3P ह्या प्रकारामध्ये खूप चॅलेंजेस आहेत तसं बघायला गेलं तर, की विंड चॅलेंजेस असतं, त्याच्यानंतर वेदर चॅलेंजेस आणि लाईट, हे सगळ्या प्रकारचे चॅलेंजेस असतात. आणि ओपन रेंज असल्यामुळे खूप काही गोष्टी इथं घडतात आणि कधी घाम पण येतो, कधी खूप थंडी पण वाजते. अँड ह्याच्यामध्ये जेव्हा बाहेर देशामध्ये जाऊन ट्रेनिंग करतो आपण, तेव्हा काही ना काहीतरी शिकायला भेटतं आणि त्याच्यामुळे खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या. त्यांनी कॅम्प्स लावले, ॲम्युनिशन टेस्टिंग केली, चांगल्या प्रकारचे ॲम्युनिशन आम्हाला भेटले. आणि जेव्हा मॅच होती त्या टाईमला खूप गरम पण होतं, ते रेंज गरम होती, बट स्वतःला काम ठेवलं मी आणि त्याच्यामुळे असं फील पण नाही झालं की गरम होतं आहे मला किंवा काहीतरी वियर्ड फील होतं आहे. आणि I think sir, जसं सरांनी विचारलं की फायनलमध्ये स्वतःला कसं प्रेशरपासून साईडला केलं तू किंवा प्रेशर कसं हँडल केलं, तर माझे जे सायकोलॉजिस्ट आहेत, जे कोल्हापूरचे आहेत ॲक्च्युली, वैभव आगाशे सर, त्यांनी खूप प्रकारे म्हणजे चांगल्या प्रकारे मला सांभाळ केला किंवा जसं सांगितलं की कशा प्रकारे प्रेशर हँडल करायचं असतं. आणि I think त्यांना पण ह्याचं श्रेय खूप जातं की त्यांच्या त्या कामामुळे किंवा त्यांच्या ज्या बोलण्यामुळे आज मी दुसऱ्या टीममध्ये जिंकू शकलो.
ओलंपिक में इतने दिनों के बाद मेडल मिला है, खास करके पुरुष गट में, तो किस तरह की फीलिंग है और कितने कष्ट हुए ये मेडल पाने के लिए?
याच्यामध्ये खूप जास्त कष्ट.
हिंदी, हिंदी, हिंदी.
यहाँ पे सबसे ज़्यादा मेहनत जो कोचेस है, स्टाफ होती है और घर वाले होते हैं, उनकी होती है, क्योंकि उन्होंने बहुत कुछ सेक्रीफाइस किए होते हैं उसके पीछे कि अपना कोई घर वाला किसी को भेज रहे कहीं पे और उसको ट्रेनिंग करना है. जो भी एथलीट वो अपना काम करता रहता है, लेकिन उसको नहीं, एथलीट के पीछे जितने भी सारे लोग होते हैं उनकी सेक्रीफाइस बहुत होती है. तो ये मैं सब कुछ क्रेडिट उनको दूंगा पहले तो. एंड जो मेहनत इस साल जो हुई थी, लाइक इतने सालों का जो हुआ है पूरा, I think almost 14 साल के बाद मेडल आया मुझे. तो इसके पहले बीच में बहुत सारी चीज़ें हो गई थी, लाइक कोविड था तो कभी कभी चीज़ें लाइक टीम में नाम नहीं था, क्योंकि काफ़ी चीज़ें तब तक मेरे पास थी नहीं, जैसे जैसे स्पॉन्सर्स नहीं थे, सपोर्टर्स नहीं थे. बट एक वक्त के बाद काफ़ी शूटिंग अच्छी होने लगी एंड उसके बाद काफ़ी सपोर्टर्स भी आने लगे, तो उनके कारण और फेडरेशन और जो सपोर्टर्स हैं उनके कारण काफ़ी बढ़िया शूटिंग होने के बाद आज ये मेडल आ गया.
दीपाली बेटा.
आपके घर वालों ने भी कहा है कि खास करके जो आपको इस मुकाम तक लाने के लिए उन्होंने काफ़ी मेहनत की है, जहाँ तक उन्होंने कहा कि ज़मीन तक बेचनी पड़ी. ये शूटिंग एक महंगा खेल है, ऐसे में घर वालों का ये आपके पीछे का सपोर्ट और आप जब फाइनल खेल रहे थे तो पूरे देशवासियों का आपको आपकी अपेक्षा आपकी लेकर, तो ये कितना बड़ा प्रेशर था जब आप फाइनल खेल रहे थे?
घर वालों ने आज तक मुझे कभी नहीं बताया कि उनके घर में क्या परिस्थिति चल रही है या क्या नहीं है नहीं और कुछ कम पड़ रहा है.
जब भी कुछ मांगता था तो सब कुछ देते थे, फाइनेंशियल सपोर्ट हो या बाकी चीज़ें हो। तो वो तो बहुत सेक्रीफाइस बड़ा बात है कि आज तक कभी उन्होंने महसूस भी नहीं करने दिया कि हमारे पास ये नहीं है या वो नहीं है। तो इसके बाद मैं कभी उनको कुछ ऐसे महसूस भी होने दूंगा कि यार कुछ कम भी पड़ने दूंगा कि आपको ये ज़रूरत कम पड़ गई या आपको ये नहीं है आपके पास। और जो आपने कहा कि जैसे कि कैसे हैंडल किया आपने ये सब चीज़ें, तो जैसे कि लास्ट टाइम बोला था मैंने कि वैभव सर ने इतनी काफ़ी मेरे ऊपर काम किया था कि खुद को कैसे हैंडल करना है या जो प्रेशर आता है इतने लेवल पे जाने के बाद, तो उसको अच्छे तरीके से ब्रीथ पे फोकस करके कैसे उसको हैंडल करके वहाँ शूट करना है, वो उन्होंने काफ़ी बढ़िया सिखाने के बाद मैं बोल सकता हूँ कि हाँ, मेडल आने के बाद कि उनका जो मैं एक इमेजिन कर रहा था कि पीछे जो मेरी टीम बैठी है या जो भी इंडियन जो बैठे हैं मेरे फाइनल देखने के लिए, तो उनका शोर मुझे देखना था, सुनना था काफ़ी ज़ोर से। तो जब भी कभी शॉट कुछ नीचे जाता था या कुछ कम लगता था तो ऐसा फील होता था नहीं, उनका शोर मुझे चाहिए और मुझे और सुनना है। काफ़ी जो बाकी कंट्रीज़ के जो लोग थे उनसे ज़्यादा मुझे उनका शोर सुनना था। तो मैं उसके पीछे लगा पड़ा कि हाँ, मुझे उनका शोर सुन के बहुत बढ़िया लग रहा था कि हाँ, जो अपनी टीम है, जो अपने घर वाले हैं, बहुत अच्छी तरह सपोर्ट कर रहे हैं। तो मुझे उनको खुश देखना था और उसके लिए मुझे मेडल लेके आना था।
मोदी जी ने तक आपको कॉल
आपने थोड़ी देर पहले
अमन भाई, एक मिनट, अमन भाई, अमन भाई, एक सेकंड, अमन भाई.
किया है कि सर ऐसे?
थोड़ी देर पहले आपने ये कहा कि जो विनेश के ऊपर एज अ प्लेयर आप समझ सकते हैं कि उसके ऊपर क्या अभी की सिचुएशन में वो जा रही है. Will you please elaborate that further? थोड़ा आप डिस्क्राइब कर सकते हैं?
सर, बस इतना ही बोल सकता हूँ कि एक एथलीट इतने सालों की मेहनत के बाद जो होता है उसके साथ, तो एक एथलीट समझ सकता है बस।
हे अर्थातच फेडरेशनचं पण काम आहे, पण एक समाज म्हणून त्यांना इतर ऑलिम्पिक खेळांना महत्त्व देणं हे आपलं सुद्धा काम आहे. तर या दोन गोष्टी झाल्या तर तो खेळ एकतर सगळ्यांपर्यंत पोहोचायला हवा आणि तो खेळाकडे म्हणजे खेळणं ही एक खूप चांगली आणि अभिमानाची गोष्ट आहे, हेही मुलांमध्ये, पालकांमध्ये मुळात हे रुजायला हवं. आणि एकदा त्याचं रेकग्निशन मिळालं की खूप बऱ्याचशा गोष्टी सोप्या होऊन जातात. म्हणजे मग त्याच्यानंतर समाजाच्या इतर घटकांकडून सपोर्ट मिळणं सोपं जातं. तर हे जे काम आहे ते फक्त खेळाडू, कोच किंवा क्रीडा संघटनांनी करायचं नाहीये, हे आपण सगळ्यांनी मिळून करायला हवं. तरच आपण ऑलिम्पिकमध्ये चायना, अमेरिका आणि इतर युरोपियन देशांच्या बरोबरीने उभं राहू शकतो.
पण यालाच धरून प्रश्न आहे की अंतर्गत गटबाजी किंवा अंतर्गत पॉलिटिक्स, त्याचा परिणाम या खेळाडूंवरती बराच वेळा होताना पाहायला मिळतो, त्याला जबाबदार कोण?
अंतर्गत जिथे माणसं आली, चांगली वाईट माणसं सगळीकडेच असतात. जर तुम्ही म्हणत असाल की आपल्या देशातच हे असं होतं आणि परदेशात असं होत नाही, तर असं नाहीये. म्हणजे एक गोष्ट मी इथे सांगू इच्छिते की गेल्या ऑलिम्पिकला जेव्हा पदक नव्हतं मिळालं तेव्हा मी टीम लीडर म्हणून ऑलिम्पिक टीम बरोबर गेले होते. सो ते मी स्वतःवर अगदी म्हणजे मला तेव्हा इतकं खूपच त्याचा अपराधी वाटत होतं की मी असून सुद्धा मी अशा बऱ्याच गोष्टी होत्या की ज्या नसत्या झाल्या तर कदाचित आपण खूप चांगलं केलं असतं. पण नंतर माझ्या एकदा म्हणजे ह्याने हे नसतं केलं, त्याने ते नसतं केलं. पण ह्या गोष्टी जेव्हा एवढी माणसं एखाद्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होतात तेव्हा तो प्रत्येक जण आपला स्वभाव आणि आपल्या इच्छा आकांक्षा घेऊन येतात. तर ते सगळं म्हणजे आपण जे जिंकायचं असतं ते in spite of all of this we have to win. आणि हे गेल्या टोकियो नंतर हे मी ठरवलं होतं की काहीही होऊ दे, कितीही प्रॉब्लेम झाले तरी सुद्धा ही माझी मुलं आहेत त्यांना असं तयार करायचं की in spite of all of this, म्हणजे अंतर्गत गटबाजी होऊ दे, पार्शलिटी होऊ दे, अगदी मी त्यांच्याबरोबर न जाणं हे पण मी गृहीत धरलं होतं. आणि ह्या सगळ्याचा विचार करून त्यांची तयारी केली होती की काहीही झालं तरी पदक आलंच पाहिजे. तर अशी जोपर्यंत आपण मानसिकता ठेवत नाही की काहीही होऊ दे ते पदक आलंच पाहिजे, कारण निगेटिव्हिटी मनुष्य स्वभाव आपण बदलू नाही शकत. चांगली माणसं आपल्या देशात आहेत, परदेशात सुद्धा आहेत, सगळीकडेच आहेत. ते लोक आपल्या ध्येयाकडे लक्ष देऊन आपले जे स्ट्रेंथ आहेत ते अजून स्ट्रॉंग करतात, जेणेकरून त्यांचे जे विकनेसेस आहेत ते झाकोळले जातात आणि ते जिंकतात. सो हे उद्दिष्ट ठेवल्याशिवाय आपण जिंकू शकत नाही. आणि पुन्हा पण मी एक सांगू इच्छिते की नियमांचं पालन, जोपर्यंत भारतीय समाज नियमांचा आदर करणं शिकत नाही तेव्हा खेळ, कारण सगळे खेळ नियमांनुसारच चालतात, त्यामुळे आपल्याला हवं म्हणून इथे गाडी घातली असं तिथे करून चालत नाही. तो नियम जोपर्यंत आपला समाज पाळायला शिकत नाही तोपर्यंत आपण इतर जगामध्ये एक क्रीडा महासत्ता म्हणून उभं राहू शकत नाही.
काय काय वेगवेगळ्या प्रकारचं एक्सरसाइज करतो?
कुठल्या खेळासाठी पहिले फिजिकल फिटनेस लागतोच आणि त्याचा
थ्री पोझिशनसाठी डेडिकेटेड असे कुठले स्पेसिफिक
शूटिंग हा बॅलन्समध्ये खूप जास्त हे लागतो की त्याला बॅलन्स लागतो पहिला तर, आणि त्याच्यानंतर माइंड कामनेस लागतं, त्यासाठी योगा किंवा ब्रिथिंग एक्सरसाइज ह्या गोष्टी शूटिंगसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. अँड त्याच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, बट महत्त्वाची गोष्ट म्हणजे डाईट. डाईट जर तुमचं चांगलं असेल किंवा तुम्ही ते खाताय ते तुमच्या बॉडीला जे सूट होत असेल आणि ह्या जे शूटिंगसाठी बेस्ट आहेत फूड किंवा फूड म्हणता म्हणजे तुमच्या बॉडीसाठी जे चांगलं असेल तेच खाणं इम्पॉर्टंट आहे. त्यानुसार तुमचं शूटिंग चांगलं होऊ शकतं.
नाही, मला
हे जे थ्री पोझिशन्स आहेत ना, उभं राहणं, नी आणि हे, तर त्याकरता वेगळं काही असं एक्सरसाइज करायला लागतात का तुला?
शेड्यूल काय असतं तुमचं?
सगळे मसल्स वेगवेगळे, एव्हरी पोझिशनमध्ये वेगवेगळे मसल्स यूज होतात. तर फिटनेसमध्ये तसे तसे निलिंगसाठी वेगळे या एक्सरसाइज आहेत, प्रोनसाठी एक वेगळे एक्सरसाइज, स्टँडिंगसाठी जास्त बॅलन्स लागतो, तर त्याच्यासाठी बॅलन्स एक्सरसाइज असतात आमचे. सो ह्या प्रकारचे वेगवेगळे असे आहेत.
शेवटचे दोन प्रश्न.
तुला काही करायला आले होते, तर तुला तुझ्या काही मित्रांचा, जे सिनियर आहेत, त्यांच्या अनुभवाचा काही फायदा झाला का?
प्रॅक्टिस शेड्यूल कसं असतं?
अनुभव तर खूप फायदा होतोच असा, कारण ते सिनियर त्यांनी पाहिलेल्या आहेत गोष्टी आणि त्यातून गेलेल्या आहेत. सो ते जे काही सांगतात त्याच्यामध्ये चांगल्याच गोष्टी निघतात. सो it's really good की
कोणाचा उल्लेख करता येईल?
जसे की दादा आहेत, मॅम आहेत, तसे तेजुदी आहेत. तेजुदीने खूप सपोर्ट केला, कारण आम्ही दोघं सोबत तिथे ट्रेनिंग करत असतो. अँड त्याच्यामुळे त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे आणि त्यांनी जे आजपर्यंत शूटिंगमध्ये काय काय गोष्टी पाहिलेल्या आहेत किंवा नाही पाहिल्या आहेत किंवा काय कशाची गरज आहे, त्यांनी खूप सपोर्टमध्ये सांगितलेलं आहे. किंवा एक लहान भावासारखं त्यांनी मला सांभाळ केलेला आहे की इथे रेंजवरती कशाची गरज असते जास्त किंवा काय करू शकतो अजून शूटिंग इम्प्रूव्हसाठी. सो त्यांनी त्या प्रकारे खूप सांभाळ केला होता.